नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अगदी चायनीज स्टॉलवर मिळतात त्या प्रकारचे व्हेज हक्का नूडल्स आपण कसे बनवायचे ते बघणार आहे. एकदम मोकळे सुटसुटीत नूडल्स बनवण्यासाठी काही टिप्स आपण वापरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने नूडल्स एकदा घरी बनवून बघा. अगदी मार्केटमध्ये जसे नूडल्स मिळतात त्याच चवीचे नूडल्स तयार होतात. चला मग आपण नूडल्स कसे बनवायचे ते बघू. एका मोठ्या भांड्यामध्ये 4 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवायचे आहे. त्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचे. मीठ थोडंसं जास्तच घालायचे. त्यानंतर 1 चमचा तेल घालायचे आणि पाण्याला खळखळ उकळी येऊ द्यायची. आता इथे एक पॅकेट मी व्हेज हक्का नूडल्स घेतलेत. हे कोणत्याही किराणाच्या दुकानात सहज मिळतात, ते यामध्ये घालायचे. नूडल्स थोडेसे तोडून घालायचे, त्यामुळे खाताना व्यवस्थित खाता येतात. आता ह्या पद्धतीने मी 2 तुकडे करून त्याच्यामध्ये घातलेत. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्याच गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता आपल्याला 70 ते 80% फक्त नूडल्स शिजवायचे आहेत. आता चेक करून बघू. आता यातले एक नूडल्स घेऊ आणि तोडून बघू. असा तुटला तर नूडल्स व्यवस्थित शिजला आहे. आता तो एका चाळणीवरती गाळून घेऊ. गाळून झाल्यानंतर त्यातली वाफ काढून टाकायची. थोडंसं मिक्स करायचे आणि त्यावरती थंड पाणी घालायचे. अगदी हलक्या हातानेच खालीवर करत आपल्या नूडल्समधले वाफ काढून टाकायचे. यामुळे नूडल्स एकदम ओव्हरकुक होत नाहीत. आता थोडेसे सुटे सुटे करून घेऊ आणि यातले पाणी निथळून घ्यायचे. आता पाणी चांगलं निथळल्यानंतर इथे एका प्लेटमध्ये असे पसरून ठेवायचे आहेत. तुम्ही थोडा वेळ हे फॅनखाली सुद्धा ठेवू शकता. एकदम मोकळे आणि सुटसुटीत नूडल्स तयार झाले आहेत. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊ, त्यामुळे नूडल्स एकदम चिटकत नाहीत आणि मोकळे मोकळे होतात. इथे मी 2 चमचे तेल घातले आणि ते त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे. यामुळे नूडल्स एकदम मोकळे मोकळे होतात. असे पसरून ठेवायचे. आता आपण नूडल्स बनवायला घेऊ. मी इथे एक मोठी कढई घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये असं पसरून तेल घालायचे. एकदम मोठ्या गॅसवर कढई चांगली गरम करून घ्यायची. त्यानंतर बारीक कट केलेला आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालायची आणि ते 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे.
त्यानंतर त्यामध्ये एकदम बारीक स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण भाज्या घालणार आहे. इथं मी कोबी घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याची पात ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये शिमला मिरची घालायची, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा सोया सॉस घालणार आहे. 1 चमचा टोमॅटो केचप घालायचं आहे आणि 1 चमचा शेजवान चटणी घालायची. आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण हा hakka noodles मसाला घालणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला नूडल्स घालायचे आहेत. नूडल्स घालताना पुन्हा असे व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत. यामुळे नूडल्स शिजताना त्याचा एकदम लगदा होत नाही आणि मोकळे मोकळे नूडल्स होतात. आता सगळे नूडल्स यामध्ये घालूया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला मिक्स करायचे आहे. एकदम खालून वरती करत असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता चांगलं मिक्स झाल्याच्यानंतर त्यावरती पुन्हा आपण थोडासा कांद्याची पात घालूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पुन्हा असं मिक्स करून घ्यायचे. एकदम मोकळे आणि सुटसुटीत नूडल्स बनवून तयार झालेत. अगदी चायनीज स्टॉलवर मिळतात त्याच प्रकारच्या चवीचे नूडल्स घरीच बनवून तयार झालेत. एकदम सोप्या पद्धतीने आपण नूडल्स बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.